डॉ.एम.ए.खान शिक्षणशास्त्र महाविद्यालय मंचर यांच्या प्रथम वर्ष विद्यार्थी शिक्षकांच्या छात्रसेवेस ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज आळंदी येथे शुभारंभ झाला. यात भावी शिक्षकांना शैक्षणिक कामकाज, संस्था, अभ्यासक्रम जाणून घेऊन अध्यापन, अभ्यास व अभ्यासेतर उपक्रम करावयाचे असल्याने, प्रत्यक्ष कामकाज करायचे असल्याने समृद्ध अनुभव मिळणार असून भावी कारकिर्दीत त्याचा उपयोग होणार आहे. यावेळी स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्रिन्सिपल विजय गुळवे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करून शालेय कामकाज माहिती करण्याची व अध्यापनाची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे अभ्यासपूर्वक अध्यापन व प्रत्यक्ष उपक्रम नियोजन व कार्यवाहीत मनापासून सहभागी होत शालेय विद्यार्थ्यांशी प्रेम व आपुलकीने वागलात तर शिक्षक म्हणून यशस्वी व्हाल असे मत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. तर विभाग प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक अनिल निघोट यांनी शाळा उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे आभार मानून सर्व विद्यार्थी शिक्षकांना शालेय कामकाज, अभ्यास व अनुभवाचे महत्त्व सांगून भावी शिक्षक म्हणून विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धतीचा वापर करा, विद्यार्थ्यांचा सन्मान ठेवून त्यांना प्रेरणा प्रोत्साहन द्या असे आवाहन केले. यावेळी विद्यार्थी शिक्षक अनिता गुळवे, स्नेहल हुलावळे, नीलम पारवे, गीता पारडे, मोनाली भेसारे, मारुती वाघमारे, चौधरी निकिता, केनी प्रतीक्षा, अजित विरणक हे उपस्थित होते. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक अनिल निघोट.
त्या कॉलेजचे ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर अनिल निघोट सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांचा छात्रकाल पूर्ण होणार आहे. हा छात्रकाल करत असताना जे छात्र अध्यापक आहे त्यांना या ठिकाणी एक विनंती आहे, म्हणजे माझं एक 5 मिनिटाचं ऑब्झर्वेशन आहे, कारण आम्ही सर आणि आम्ही D.Ed कॉलेजला अध्यापनाचं काम केलेलं आहे. या अध्यापनाचं काम करत असताना आम्ही विद्यार्थ्यांकडून आम्हाला काय अपेक्षित आहे हे आम्हाला चांगलं कळतं, म्हणजे आणि आम्हाला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी ते जाणून घेतलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी ते केलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा होतो. आज जे विद्यार्थी आमच्या हाताखालून गेले किंवा जे इतर शाळेमध्ये काम करतात त्यांचे आम्हाला नेहमी फोन येत असतात, सर तुम्ही हे जे मार्गदर्शन केलं त्याचा आम्हाला फायदा झाला, किंवा तुम्ही आम्हाला या ठिकाणी आमची वेळेत चूक दाखवून दिली त्यामुळे आम्हाला आज ह्या गोष्टीचा फायदा होतो. तसंही तुम्हाला भविष्यामध्ये अशाच प्रकारे ज्या सूचना केल्या जातील, जे आपले अध्यापक आपल्याला जे शिकवत असतात त्याचं आपण व्यवस्थित म्हणजे त्याचं कुठल्याही प्रकारे आपण आडेवेडे न घेता जर ते पूर्ण केलं तर निश्चितच तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मला याची कल्पना आहे, सगळेजण कुठेतरी छोटं मोठं काम करत असतात आणि हे काम करूनच आज B.Ed असेल किंवा इतर ज्या आपण व्यावसायिक डिग्र्या म्हणतो त्या घेत असतात, कारण आज पूर्ण वेळ देणं तुम्हाला शक्य नाही, परंतु तुम्ही आज तसं पाहिलं तर तुम्ही पैसे खर्च करणार आहात, यासाठी तुमचं काही का होईना थोडाफार वेळ तुम्ही या ठिकाणी देणार आहात, तो वेळ सत्मार्गी लावावा, पैसे सत्मार्गी लावावे अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि तुम्ही इथून घेऊन जाताना काहीतरी चांगल्या गोष्टी घेऊन गेला तर आम्हाला मनापासून आनंद होणार आहे, नाहीतर म्हणजे करायचा म्हणून करायचा, डिग्री घ्यायची म्हणून घ्यायची, तर या गोष्टीचा काही उपयोग नसतो. तुम्हाला मार्क मी म्हणतो एक वेळेस कमी मिळू द्या, पण तुम्हाला जो अनुभव मिळतो, तुम्ही जे तुमचं मनापासून काम करता आणि त्याचं जे समाधान असतं किंवा त्याचा जो अनुभव असतो तो निश्चित तुम्हाला भविष्यामध्ये उपयोगी पडतो असं मला तरी या ठिकाणी वाटतं. आणि तुम्ही तो या ठिकाणी पूर्ण करावा. असं वेळोवेळी सांगण्याचं काम पडता कामा नाही. जरी तुम्हाला आम्ही आता एखादा वर्ग तुमच्या ताब्यात देणार आहोत, म्हणजे तसं आमचं तसं बिझी शेड्यूल असतं, तरी या बिझी शेड्यूलमधून सरांनी विनंती केल्यामुळं आम्ही तुम्हाला शाळा उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्यांचा तो वेळ वाया नाही गेला पाहिजे, तुम्ही त्यांचा तो वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. त्या मुलांना आता सरांनी सांगितलं की जास्तीत जास्त तुम्हाला त्यांना म्हणजे त्यांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि तुमच्या ते कृतीमधून दिसलं पाहिजे. मार्क देताना तर मला असं वाटतं की कॉलेज तुम्हाला सगळ्यांना मार्क देणारच आहेत भरपूर, याबद्दल कोणती.
आपण आदरणीय निघोट सरांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना तसेच आम्हाला शिक्षकांना सर्वांना मार्गदर्शन करावे, आपले दोन शब्द मांडावे.
आज आपल्या पवित्र अशा आळंदी नगरीमध्ये ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून शिक्षणाची ज्योत पेटवणारे आमचे सहकारी मित्र प्राध्यापक प्रिन्सिपल डॉ विजयराव गुळवे सर, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती गुळवे मॅडम, माझे सर्व विद्यार्थी शिक्षक आणि समोर बसलेले माझे सगळे स्टुडंट्स, या ठिकाणी आपण डॉक्टर M.A.खान B.Ed.कॉलेज मंचरचा छात्रसेवा काळ जो 1 जानेवारी 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत संपन्न होणार आहे आणि त्यासाठी हे जे विद्यार्थी शिक्षक आहेत 15 विद्यार्थी शिक्षकांसह आपण हे स्कूल मध्ये तो छात्रसेवा काळ पूर्ण करणार आहोत. या कालावधीमध्ये पाठ घेणे, त्यानंतर काही उपक्रम राबवणे, अभ्यास आणि अभ्यासेतर उपक्रमांचं अंमलबजावणी करणे आणि प्रत्यक्ष शालेय कामकाज कशा प्रकारचं आहे, शालेय रेकॉर्ड कशा प्रकारचा आहे, विद्यार्थ्यांशी आपलं कसं वर्तन ठेवायचे, आपण विद्यार्थ्यांना विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धतींच्या द्वारे कशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांचं मन जिंकू आणि आपल्याला जो विषय किंवा आपला आशय जो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे तो कसा चांगल्या प्रकारे पोहोचवू, यासाठी या विद्यार्थी शिक्षक जे आहेत ते आपल्या या विद्यालयामध्ये एक महिनाभर कार्यरत राहणार आहेत. या सर्वांना आपण अतिशय चांगल्या प्रकारचं कामकाज या ठिकाणी करावं आणि स्कूलच्या कामकाजात कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही हे पाहून आपलं जे काही आपल्याला उपक्रम अध्यापन करायचं आहे ते करावं अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सरांनी हे स्कूल उपलब्ध करून दिले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Neon. Stand at ease. Attention. Stand at ease. Attention.